आता उन्हाळा असल्यानं तुमची देखील तापमानामुळे लाहीलाही होत असेल, यामुळं तुम्ही देखील कलिंगड खाण्याचा पर्याय निवडत असाल. पण थांबा, कलिंगड खाण्याची योग्य वेळ कोणती हे तुम्हाला माहिती आहे का? चुकीच्या वेळी कलिंगड खाल्लं तर तुमच्या आरोग्यावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. तर चला एका मिनिटात जाणून घेऊया कलिंगड कधी खावं आणि कधी नाही. उन्हाच्या काहिलीपासून दिलासा देणारं आणि शरीराला थंडावा देणारं हे फळ खवखवीत आणि चवदार असल्यामुळं सर्वांच्याच आहारात असतं. पण फक्त चवच नाही तर आरोग्यदृष्ट्याही हे फळ एक सुपर फूड मानलं जातं. शरीरातील हायड्रेशन पासून हृदयाच्या आरोग्यापर्यंत आणि पचन शक्तीपासून रोगप्रतिकारक शक्तीपर्यंत अनेक अंगांनी कलिंगड आपली काळजी घेत असतं. मात्र हे फळ चुकीच्या वेळी खाल्ल्यास त्याचा आरोग्यावर देखील परिणाम होत असतो. तज्ज्ञांच्या मते कलिंगड हे जेवणानंतर लगेच खाणं टाळावं. जास्त अन्न घेतल्यावर ते खाल्ल्यास पचनक्रिया मंदावते आणि गॅस्ट्रिक सारख्या समस्या होऊ शकतात. त्यामुळं सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यात किंवा जेवणाआधी आणि काही वेळानं ते खाणं चांगलंय. तसंच सर्दी असल्यास किंवा घसा दुखत असल्यास किंवा हवामानात अचानक बदल होत असल्यास कलिंगड खाणं टाळावं, कारण त्याचा थंड गुणधर्म त्रासदायक ठरू शकतो. कलिंगड हे उत्तम नैसर्गिक फळ असून त्याचे अनेक आरोग्यदायक फायदे आहेत. मात्र ते कधी, किती आणि कशा परिस्थितीत खाल्लं जातं यावर त्याचा परिणाम ठरतो. त्यामुळे या उन्हाळ्यात कलिंगडाचा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी समावेश करून आरोग्याची काळजी घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हलक्या फुलक्या माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.